रामनगर साखर कारखाना येथे मराठा बांधवांकडून करण्यात आला रास्ता रोको. सुमारे 2 तास चालले रास्ता रोको आंदोलन. 1 किलोमीटरपर्यंत लागल्या होत्या वाहनांच्या रांगाच रांगा. शासन जरांगे पाटील यांच्या उपोषणाकडे दुर्लक्ष करत असल्यामुळे मराठा समाज आक्रमक. मागण्यांचे निवेदन हे नायब तहसीलदारांना देण्यात आले. रास्ता रोको मराठा आंदोलकांसह शाळकरी विद्यार्थ्यांचाही सहभाग होता. मराठा आरक्षणाची मागणी करण्याकरिता 10 फेब्रुवारीपासून जरांगे पाटील हे आंतरवाली येथे आमरण उपोषणाला बसले आहेत. त्यांची तब्येत दिवसेंदिवस खालावत चालली असून त्यांच्या उपोषणाला आता 7वा दिवस आहे. मनोज जरांगे यांच्या उपोषणाकडे सरकार जाणूनबुजून दुर्लक्ष करत आहे व मराठा समाजावर अन्याय करत असल्याचे राज्यातील मराठा समाज हा आक्रमक झाल्याने चे चित्र दिसून येत आहे. आज जालना जिल्ह्यात पाहायला मिळाले आहे. त्याच पार्श्वभूमीवर जालना शहरापासून रामनगर येथे जालना मंठा हायवेवर मराठा बांधवांच्या वतीने रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. हे आंदोलन सकाळी 11 वाजेपासून 1 वाजेपर्यंत सुरू होते. यावेळी रामनगर परिसरातील मुख्य हायवे रोडवर दोन्ही बाजूंनी वाहनांच्या लांबच लांब रांगा झाल्या होत्या. या प्रसंगी या घटनेची माहिती पोलिसांना मिळताच पोलिसांनी तात्काळ घटनास्थळी येऊन आंदोलकांना समजावण्याचा प्रयत्न केला आहे. मात्र आंदोलक ऐकण्याच्या मनस्थितीत नसल्याचे दिसून आले आहे. या आंदोलनाची दखल शासन घेणार का याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले आहे. दिवसेंदिवस जरांगे पाटील यांची तब्येत खालावत चालल्यामुळे मराठा समाज हा रोडवर उतरायला सुरुवात झाली आहे. आंदोलकांनी या प्रसंगी केंद्रीय सरकार आणि राज्य सरकारच्या मंत्र्यांच्या विरोधात जोरदार घोषणाबाजी करत मराठा आंदोलकांनी रास्ता रोको आंदोलन केले आहे. यावेळी आपल्या मागण्यांचे निवेदन जालना तहसील कार्यालयाचे नायब तहसीलदार यांना देण्यात येऊन मराठा आरक्षणाची मागणी करण्यात आली. या आंदोलनात शाळकरी विद्यार्थी देखील सहभागी झाले होते.
आरक्षण जोवर भेटत नाही. अरे एक मराठा, अरे एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं, अरे आरक्षण आमच्या हक्काचं. मराठा, अरे एक मराठा, आरक्षण आमच्या हक्काचं. अरे आरक्षण आमच्या हक्काचं. एक मराठा.